नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली मिरची, लसूण आणि ओवा हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण हे या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. अगदी बारीकही नाही किंवा खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करायचं आहे. आता आपण एका छोट्या वाटीमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी मटार घालायचे आहेत. आता आपण हे मटार थोडेसे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे आणि हे चमच्याने चांगले मिक्स करायचं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा बारीक करून घेणार आहोत. मटारची पातळ अशी पेस्ट इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण ही तयार केलेली पेस्ट एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथे मी मोठा रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रवा देखील घेऊ शकता. आता एक वाटी रवा आपण या बाउलमध्ये घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी मटारची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे मी ही सर्व पेस्ट यामध्ये घातलेली आहे. आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यानंतर यामध्ये आपण लसूण, मिरची आणि ओवा बारीक करून घेतलेला आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चवीपुरते मीठ यामध्ये आपण घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक पंधरा मिनिटांसाठी हे छान असे भिजून द्यायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो छान असा फुलला जाईल. आता एक पंधरा मिनिटांनंतर इथे रवा हा छान असा फुललेला आहे. आता एकदा आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊयात आणि एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एक ताट घेतलेला आहे. इथे आपण हे मीडियम साईजचे ताट घेतलेलं आहे. याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आता ही प्लेट आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचा सोडा घालायचा आहे आणि यावरती थोडेसे पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी एका साईडला गॅसवरती कढईमध्ये एक ग्लास पाणी घालून त्यावरती स्टँड ठेवून त्यावरती ही प्लेट ठेवून दिलेली आहे. आता आपल्याला या प्लेटवरती आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण आपल्याला या प्लेटवरती घालून घ्यायचं आहे.
आता यावरती आपण थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरून घेतलेली आहे. यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. झाकण झाकताना इथे आपल्याला व्यवस्थित पूर्ण कढई झाकली जाईल या पद्धतीने झाकायचं आहे. आता इथे पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी छान वाफ आलेली आहे. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहोत. जर सुरीला खूप पीठ चिटकत असेल तर तुम्ही आणखीन पाच दहा मिनिटे वाफ देऊन घेऊ शकता. आता इथे सुरीला पीठ चिटकत नाही याचा अर्थ इथे हे छान असे तयार झालेलं आहे. आता इथे यावरती आपण तडका देऊन घेणार आहोत. इथे तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर हा तडका आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा तडका यावरती चमच्याच्या साहाय्याने छान असा पसरवून घ्यायचा आहे. आता इथे आपण हे तडका छान असा पसरून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता इथे आपण हे सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. सुरीला इथे आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कट करताना छान असे कट होईल. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.